तुम्हाला माहितीये का जगात सर्वात जास्त वापरलं जाणारं आयुर्वेदिक औषध कोणतं आहे? हे ओव्हर the counter औषध विविध समस्यांसाठी उपयुक्त आहे. ओव्हर the counter म्हणजे हे घेण्यासाठी तुम्हाला डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनची गरज नाही. मी त्रिफळाबद्दल बोलतीये, जे तुमच्यापैकी बहुतेकांना माहीत असेल की बद्धकोष्ठतेसाठी फायदेशीर आहे. पण खरं तर त्रिफळा इतर विविध समस्यांसाठी देखील फायदेशीर आहे. आता प्रश्न उद्भवतो, हे दररोज घेणं प्रत्येकासाठी सुरक्षित आहे का? कोणत्या समस्यांसाठी हे फायदेशीर आहे? हे कसं आणि केव्हा घेणं चांगलं आहे? या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा अनेक प्रश्नांची उत्तरं मिळतील. तर या व्हिडिओच्या शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कारण मी तुमच्यासोबत घरी योग्य पद्धतीने त्रिफळा बनवण्याची रेसिपी सुद्धा आज इथे शेअर करणार आहे. नमस्कार, मी अमृता आणि तुम्ही पाहताय आयुष्याचा खजिना, जिथे होते चर्चा तुमच्या आणि आमच्या आरोग्याबद्दल. मंडळी, पाच हजार वर्षांपासून त्रिफळा आयुर्वेदात शरीराला शुद्ध करणारं, संतुलित करणारं आणि पुनरुज्जीवित करणारं सूत्र म्हणून ओळखलं जातं. पण तुम्हाला माहितीये का की या तीन फळांचं मिश्रण आपल्या आधुनिक जीवनशैलीतील अनेक दीर्घकालीन आरोग्य समस्यांवर सूक्ष्म आणि दुष्परिणाम मुक्त उपाय असू शकतात. चला कसं ते जाणून घेऊया. चक्रसंहिता ही आयुर्वेदातील सर्वात विश्वासार्ह ग्रंथांपैकी एक आहे. त्यात त्रिफळाला एक रसायन म्हणून संबोधलं आहे, ज्याचा अर्थ पुनरुज्जीवन करणारा संयुग असा होतो. प्राचीन काळापासून वैदिक अभ्यासकांनी दीर्घायुष्य वाढवण्यासाठी, दीर्घकालीन आजारांशी लढण्यासाठी आणि ऊतींचे पुनरुत्पादन वाढवण्यासाठी याचा वापर केला आहे. आधुनिक संशोधन आणि आयुर्वेदिक डॉक्टरांचे मत असं सूचित करते की त्रिफळा एक अनुकूलक म्हणून कार्य करते, शरीराला ताणतणावाशी लढण्यासाठी सुसज्ज करते, परंतु अति उत्तेजन न करता. त्रिफळा म्हणजे तीन फळे आणि ही तीन औषधी फळे म्हणजे हिरडा, बेहडा आणि आवळा. triphala powder ही तीन फळे अचूक प्रमाणात वाळवून आणि बारीक करून बनवली जाते. आपण नंतरच्या रेसिपीमध्ये अचूक प्रमाण सामायिक करूया, पण पहिल्यांदा याच्या फायद्यांवर चर्चा करूया. आयुर्वेद असं म्हणतो की जेव्हा ही तीन फळे एकत्र केली जातात तेव्हा त्यांच्या सहक्रियेमुळे एक शक्तिशाली रसायन तयार होतं, जे संपूर्ण पचन, रक्ताभिसरण आणि रोगप्रतिकारक प्रणालींना पुनरुज्जीवित करतं. हे सौम्य परंतु अतिप्रभावी रेचक म्हणून कार्य करतं. हे रसायन मुक्त आहे आणि I B S सारख्या आजारांसाठी देखील फायदेशीर आहे. आता त्याच्या तीन खाबांबद्दल बोलूया. या तिन्हींमध्ये असे काय विशेष आहे जे त्रिफळा इतकं प्रभावी बनवतं?
पहिलं आहे हिरडा, ज्याला आयुर्वेदात विजय म्हणतात, कारण ते शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकण्यात नेहमीच विजयी होतं. ते विशेषतः जुनी बद्धकोष्ठता, मंदपचन आणि डोकेदुखीसाठी उपयुक्त आहे. आधुनिक संशोधन देखील पुष्टी करतं की हिरड्यामध्ये मजबूत अँटीऑक्सिडंट आणि न्यूरो प्रोटेक्टिव्ह गुणधर्म आहेत. दुसरं आहे बेहडा, ज्याचा संस्कृतमध्ये अर्थ भीती दूर करणारा असा आहे. ते श्लेष्मा कफ संतुलित करण्यात विशेषतः प्रभावी आहे. त्यात गॅलिक ॲसिड आणि टॅनिन्स सारखे संयुग असतात, जे यकृताच्या आरोग्यास समर्थन देतात आणि श्वसनाच्या समस्यांपासूनही आराम देतात. शेवटी आहे आवळा. सगळ्यांना माहितीये की ते व्हिटॅमिन सीचं भंडार आहे. आयुर्वेदात त्याला रसायन म्हणतात, म्हणजेच दीर्घायुष्य वाढवू शकणारा घटक. आवळा केवळ पचन सुधारत नाही, तर चयापचय, दृष्टी, रोग प्रतिकार शक्ती आणि त्वचेची लवचिकता देखील सुधारतो. आता त्रिफळामध्ये हे तीन संयुग एकत्र कसे कार्य करतात यावर चर्चा करूया. आयुर्वेदानुसार त्रिफळा प्रामुख्याने वात, पित्त आणि कफ या तीन दोषांचं संतुलन साधण्याचं काम करतं. ते कोलन स्वच्छ करतं, यकृताला विषमुक्त करतं आणि आतड्यातील सूक्ष्मजीवांचं पोषण करतं. आधुनिक विज्ञान देखील त्रिफळा पावडरची क्षमता मान्य करतं. अनेक क्लिनिकल अभ्यासातून असं आढळून आलंय की त्रिफळा पावडरमध्ये अँटी मायक्रोबियल, अँटी इन्फ्लमेटरी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म आहेत. डॉक्टरांच्या नेतृत्वाखालील संशोधनातून असंही सिद्ध झालं आहे की त्रिफळा दीर्घकालीन बद्धकोष्ठता, पोटफुगी, आम्लता, I V F आणि अगदी टाईप टू मधुमेहाला देखील मदत करतं, कारण ते इन्सुलिन संवेदनशीलता सुधारतं आणि ग्लायसेमिक नियंत्रणात मदत करतं. त्रिफळा एक पॉलिव्हॅलंट टॉनिक म्हणून काम करतं, म्हणजेच ते शरीरातील अनेक प्रणालींवर परिणाम करतं, फक्त एकावर नाही. उदाहरणार्थ, जर तुम्हाला दररोज बद्धकोष्ठता किंवा अपूर्ण आतड्यांचा हालचालींचा त्रास होत असेल, जर तुमची प्रतिकार शक्ती वारंवार कमकुवत होत असेल किंवा तुम्हाला कोरडेपणा किंवा डोळ्यांमध्ये ताण येत असेल, तर यामध्ये त्रिफळा उल्लेखनीय फायदेशीर असल्याचं आढळून आलंय. शिवाय हे तोंडाचं आरोग्य, त्वचेचं वृद्धत्व, वजन व्यवस्थापन आणि अगदी मानसिक स्पष्टतेमध्ये सुद्धा कायमस्वरूपी बदल आणू शकतं. ते तुमच्या केसांच्या आरोग्याची देखील काळजी घेऊ शकतं. त्यासाठी हे कसं वापरायचं हे देखील आपण जाणून घेऊया. आयुर्वेदिक डॉक्टर देखील लठ्ठपणा, पीसीओएस, थायरॉइड असंतुलन आणि फॅटी लिव्हर सारख्या जीवनशैलीच्या विकारांवर सहाय्यक उपाय म्हणून त्रिफळा लिहून देतात.
त्रिफळा तुम्हाला केवळ अंतर्गतच नाही तर बाह्यरित्या देखील फायदेशीर ठरू शकतं. उदाहरणार्थ, तुम्ही तुमचे केस आणि चेहरा धुण्यासाठी याचा वापर करून हेअर वॉश किंवा फेस वॉश बनवू शकता. फक्त एक चमचा triphala powder घ्या आणि दोन ग्लास पाण्यात उकळा. पाणी एक कप झाल्यावर ते गाळून घ्या. तुम्ही हे पाणी केस धुण्यासाठी, फेस वॉशसाठी किंवा योनी धुण्यासाठी देखील वापरू शकता. तसे त्रिफळा आतून घेतल्यावर त्याची खरी प्रभाविता प्राप्त होते. ते कोणी घ्यावे आणि कोणी टाळावे याबद्दल त्रिफळा जवळजवळ सर्वत्र सुरक्षित मानलं जातं. तथापि काही विशिष्ट परिस्थितीत सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ, गर्भवती महिलांनी हे घेणं टाळावं, कारण त्याचा वाढता परिणाम गर्भाशयावर दबाव आणू शकतो. ज्यांना अतिसार किंवा आयबीएस आहे आणि सैल मल आहे त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय हे वापरणं टाळावं, कारण त्रिफळा हे वाढवू शकतं. कमकुवत आणि कमी वजनाच्या लोकांनी त्रिफळा कमी डोसमध्ये किंवा देखरेखीखाली घ्यावा. तीन महिन्यांपेक्षा जास्त काळ हे सतत घेऊ नका आणि जर तुम्ही ते रेचक म्हणून घेत असाल तर ते एका आठवड्यांपेक्षा जास्त काळ घेऊ नका, अन्यथा ते सवयीचं होऊ शकतं आणि शरीरावर याचा परिणाम दीर्घकाळात कमी कमी होत जातो. म्हणून हे थोड्या थोड्या वेळाने वापरा. तथापि लक्षात ठेवा की गंभीर बद्धकोष्ठतेच्या बाबतीत जर मल खूप कठीण असेल किंवा आतड्यांमध्ये कोरडेपणाची समस्या असेल तर त्रिफळा टाळा किंवा मग कोमट पाण्यासोबत घ्या आणि एक चमचा तीळ तेल नक्की घाला. तिळाचं तेल त्रिफळा कोरडेपणा करण्यास मदत करतं. पारंपरिकपणे झोपण्यापूर्वी त्रिफळा कोमट पाण्यासोबत घेतलं जातं. आयुर्वेदात तुमच्या शरीराचा प्रकार आणि स्थितीनुसार ते रिकाम्या पोटी किंवा जेवणानंतर घेण्याची शिफारस केली जाते. सर्वसाधारणपणे एक चमचा सुमारे तीन ते पाच ग्रॅम triphala powder कोमट पाण्यासोबत घेता येते. पर्यायी म्हणून टॅबलेट किंवा कॅप्सूल स्वरूपात पाचशे ते हजार मिलीग्रॅम कॅप्सूल दररोज घेता येतात. तथापि लक्षात ठेवा की जर तुम्ही कोणतंही औषध घेत असाल किंवा दीर्घकालीन आजारी असाल तर डॉक्टरांचा सल्ला घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सकाळी त्रिफळा घेतल्याने तुमचा चयापचय सुरू होतो आणि रात्री घेतल्यास त्याचा डिटॉक्स प्रभाव अधिक दिसून येतो. लोक अनेकदा विचारतात, आम्ही ऐकलंय की त्रिफळा सेवन केल्यानं वजन कमी होण्यास मदत होते, पण जर तुम्ही वजन कमी करण्याचा प्रयत्न करत नसाल तर तुम्ही ही पावडर घ्यावी का किंवा तुम्ही ती कशी घ्यावी? म्हणून जर तुम्ही ती फक्त पचन सुधारण्यासाठी किंवा बद्धकोष्ठता दूर करण्यासाठी घेत असाल तर झोपेच्या वेळी कोमट पाण्याने किंवा दुधासह घ्या. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर सकाळी रिकाम्या पोटी घ्या. जर तुम्हाला तुमचं वजन टिकवायचं असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतर जेवणानंतर दिवसातून एकदा किंवा दोनदा हे घेऊ शकता.
आजच्या धावपळीच्या आणि प्रक्रिया केलेल्या जीवनशैलीत आपल्या शरीराला अशा डिटॉक्सिफाईंग उत्पादनाची आवश्यकता आहे, जे शांतपणे आपल्या शरीरातील प्रणालींना स्वच्छ करेल, संतुलित करेल आणि मजबूत करेल. आणि त्रिफळा अगदी तसंच आहे. परंतु हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की ते त्वरित जादू करत नाही किंवा मार्केटिंग गिमिक नाही. हा एक काळाचा चाचणी केलेला उपाय आहे, जो योग्यरित्या घेतल्यास शरीर आणि मन दोन्हीही डिटॉक्सिफाय करू शकतो. चला आता मुद्द्याकडे येऊया आणि घरी रासायनिक आणि संरक्षण मुक्त त्रिफळा कसा बनवायचा हे पाहूया. या रेसिपीमध्ये वापरलेले वाळलेले हिरडा, बेहडा आणि आवळा तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानात सहज मिळू शकतात. जर तुम्हाला ते सापडले नाही तर तुम्ही ते ऑनलाईन देखील खरेदी करू शकता. तुम्हाला नेहमीप्रमाणे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक मिळेल. हिरडा आणि बेहडा संपूर्ण मिळतो, तर आवळा तुटलेला मिळतो, म्हणजे त्याचे तुकडे मिळतात, म्हणजेच बिया काढून टाकल्या जातात. प्रथम बेहडा बिया काढून टाका. आता ते कोणत्या प्रमाणात वापरायचं ते स्पष्ट करूया. आपल्याला हे प्रमाण एकास दोनास तीन ठेवावं लागेल. उदाहरण, आपण पन्नास ग्रॅम हिरडा, शंभर ग्रॅम बेहडा आणि दीडशे ग्रॅम आवळा वापरला, म्हणजे एकास दोनास तीनचे प्रमाण. आता आपण हे तिन्ही घटक बारीक पावडरमध्ये बारीक करू. जर हवं असेल तर आपण ते गाळून उर्वरित अवशेष पुन्हा एकदा बारीक करू शकतो, जेणेकरून तिन्ही घटक चांगले मिसळतील. आता सगळ्यात महत्त्वाचा टप्पा येतो. तुम्ही थोडेसे देशी गाईचं तूप किंवा तिळाचं तेल किंवा कोरडं बदाम तेल वापरू शकता. शक्यतो बदामाचं तेल वापरणं चांगलं. आता हे मिश्रण तुमच्या हातांना लावा आणि ते संपूर्ण पावडरवर लेप होईपर्यंत थोडं थोडं मिसळून घ्या. त्रिफळाचे कोरडे स्वरूप कमी करण्यासाठी आणि शरीरातील कोरडेपणा टाळण्यासाठी हे केलं जातं. आपली त्रिफळा पावडर तयार आहे. आता हे हवाबंद भांड्यात ठेवून द्या, डब्यामध्ये ठेवून द्या आणि या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आवश्यकतेनुसार हे घेत राहा. तर ते सर्व त्रिफळाच्या अद्भुत शक्तीबद्दल होतं. अधिक व्हिडिओ पाहण्यासाठी आयुष्याचा खजिनाला सबस्क्राईब करा आणि तोवर मला परवानगी द्या. नमस्कार.